शिरपूर तालुक्यात एक मोठी कारवाई करत राज्य उत्पादन शुल्क विभागाने बनावट देशी दारूचा मोठा कारखाना उद्ध्वस्त करून लाखांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. मद्य दरवाढीनंतर जिल्ह्यात बनावट देशी दारू निर्मिती व विक्री वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन राज्य उत्पादन शुल्क विभागाने घेतलेल्या विशेष मोहिमेत शिरपूर तालुक्यात मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत तब्बल चार लाख एकोणीस हजार सातशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून बनावट दारू तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला आहे. ही कारवाई देवीदास नेहुल, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क शिरपूर यांच्या पथकाने केली. गुप्त माहितीच्या आधारे आंबाडुकपाडा, ग्रामपंचायत गदरदेव, तालुका शिरपूर येथे छापा टाकण्यात आला. तपासणी दरम्यान पोलिसांना घटनास्थळी बनावट सुगंधी संत्रा देशी दारू, टँगो पंच देशी दारू, दारूसाठा भरलेली टाकी, रिकामा बाटल्या, खोके व दारू बनवणे कामी लागणारे इतर साहित्य असा एकूण दारूसाठा साहित्य जप्त करण्यात आले. मात्र कारवाई दरम्यान आरोपी पळ काढण्यात यशस्वी झाला आहे. सदर मुद्देमाल जप्त करून फरार आरोपी गुमानगणा पावरा व काशीराम जयसिंग पावरा यांच्यासह इतर साथीदारांवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना साहित्य पुरवणाऱ्यांचा शोध सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. या कारवाईत निरीक्षक देविदास निहुल यांच्यासह जवान काशीनाथ गोसावी, प्रतिकेश भामरे, वाहनचालक रवींद्र देसले यांच्या पथकाने सहभाग घेतला. तसेच निरीक्षक बी व्ही हिप्परगेकर, भरारी पथक धुळे यांच्यासह जवान मनोज धुळेकर, दीपक अहिरराव, मयूर मोरे व वाहनचालक भाग्यश्री पाटील यांनीही मदत केली. दरम्यान या मोहिमेदरम्यान बोराडी येथे परराज्यातील तेरा हजार सहाशे साठ किमतीचा बियरचा साठा जप्त करून गुन्हा नोंदविण्यात आला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास अधीक्षक स्वाती काकडे, राज्य उत्पादन शुल्क धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक देविदास नेहुल करीत आहेत.